नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी -केमि दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि साधारण राहत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त राहत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे गुडीत काळा कमीत कमी दरायत पाच हजार रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दराईत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दराईत पाच हजार आठशे नव्वद रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दराईत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी धरत सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत आठ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राहीत सात हजार पाचशे पन्नास रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी धरत सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त राहीत सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे भुईमूग शेंगा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार आठशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार शंभर रुपये तरी व आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा